ॲटोरवास्टिन टॅबलेट. ॲटोरवास्टिन हे हाय कोलेस्ट्रॉलमध्ये वापरले जाते. कोलेस्ट्रॉल हा रक्तातील चरबीचा एक प्रकार आहे. एल डी एल आणि एच डी एल कोलेस्ट्रॉलच्या एकूण प्रमाणानुसार शरीरात एकूण कोलेस्ट्रॉल किती आहे हे ठरवले जाते. एल डी एल म्हणजे खराब कोलेस्ट्रॉल. हे रक्तवाहिन्यांच्या भिंतींमध्ये तयार होऊ शकते आणि हृदय, मेंदू आणि इतर अवयवांमध्ये रक्तप्रवाहात अडथळा आणू शकतो. यामुळे स्ट्रोक आणि हार्ट डिसीज होऊ शकतात. एच डी एल कोलेस्ट्रॉल्सला चांगले कोलेस्ट्रॉल म्हणतात, कारण ते खराब कोलेस्ट्रॉलला रक्तवाहिन्यांमध्ये तयार होण्यापासून प्रिव्हेंट करते. ट्रायग्लिसराईडची उच्च पातळी देखील आपल्यासाठी हानिकारक आहे. ॲटोरवास्टिन कसं काम करते? जसं की आपल्याला माहिती आहे, ॲटोरवास्टिन हे लिपिड कमी करणारे औषध आहे. हे एन्झाईम्सला ब्लॉक करतात जे शरीरात कोलेस्ट्रॉल तयार करण्यासाठी आवश्यक असते. अशा प्रकारे खराब कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईड कमी करते आणि चांगल्या कोलेस्ट्रॉलची लेवल वाढवते. याचे साईड इफेक्ट्स काय काय आहेत? तर अपचन, डायरिया, सांधेदुखी, नॅसोफॅरेंजायटिस, नॉशिया, युरिनरी ट्रॅकमध्ये इन्फेक्शन, हातपाय दुखणे. ॲटोरवास्टिन हे ten M G tablet, twenty M G tablet, forty M G आणि एटी एम जी टॅबलेट आणि twenty M G per five M L oral suspension या डोसेज फॉर्ममध्ये आहेत. Thank you.
व्हिडिओ आवडली असेल तर Like, share and subscribe करा. पुढे कोणत्या टॉपिकवर माहिती ऐकायला आवडेल हे नक्की कमेंट करा.